श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला मुलांच्या सुखासाठी आणि सौभाग्यासाठी पितरांची पूजा करण्याची आणि दुर्गा देवीची पूजा करण्याची परंपरा आहे. श्रावण महिन्यातील अमावस्येला पूजेसाठी वापरण्यात येणाऱ्या कुश जमिनीतून उपटून टाकण्याची सुद्धा परंपरा आहे. मात्र या अमावस्येला पिठोरी अमावस्या का म्हणतात किंवा या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आईने मुलांसाठी कोणता उपाय करावा, चला या संबंधित माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पंचांगानुसार या महिन्यातील श्रावण महिन्यातील अमावस्या सोमवार दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी आहे. मात्र श्रावण महिन्यात येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या का म्हणतात, तर श्रावण महिन्यातील अमावस्येच्या दिवशी पिठाच्या आकृती बनवून दुर्गा देवीसह 64 देवी म्हणजे 64 योगिनीची पूजा करण्याची प्रथा आहे. पिठोरीमध्ये पिठोरी या शब्दाचा अर्थ पीठ असा होतो, त्यामुळे याला पिठोरी अमावस्या असं संबोधलं जातं. या दिवशी पूजा, जप आणि तपश्चर्या यासोबतच स्नान आणि दान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. शिवाय महिला या दिवशी व्रत करतात आणि पिठाचे नैवेद्य पिठोरी अमावस्येला देवीला अर्पण करतात, म्हणूनच पिठोरी अमावस्या म्हणून या अमावस्येला संबोधलं जातं. पिठोरी अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करतात. सायंकाळी 64 योगिनींची चित्राच्या कागदाची पूजा करतात. स्त्रियांना अखंड सौभाग्य लाभावं, याबरोबरच मुलाबाळांची रक्षा व्हावी यासाठी पिठोरी अमावस्येला स्त्रिया हे व्रत मनोभावे करत असतात. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रात या पिठोरी अमावस्येच्या दिवशी महिलांनी परिवारासाठी, मुलाबाळांसाठी एक उपाय सुचवला. तो उपाय पिठोरी अमावस्येच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी नक्की करून पाहावा, ज्यामुळे तुमच्या मुलांची प्रगती होईल, मुलांचा अभ्यासात लक्ष लागेल, त्यांचे निकाल चांगले येतील. शिवाय मुलांचा स्वभाव चिडचिडा असेल तर तो शांत होण्यासाठी मदत होईल, त्यांची चिडचिड कमी होईल, त्यांचा त्रास देणंसुद्धा नक्कीच कमी होईल असं सांगितलं जातं. तर हा उपाय पिठोरी अमावस्येच्या दिवशी करावा. त्या दिवशी काही तांदूळ शिजवून त्याचा भात तयार करून घ्यावा. ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्याच दिवशी सकाळी हा भात तयार करावा. दुपारी 12 वाजायच्या आत हा भात तयार करून झाला की हा तयार झालेला भात मुलांवरून एका प्लेटमध्ये ठेवून ओवाळावा. अगदी आरतीचं ताट ओवाळतो तसा हा भात एका प्लेटमध्ये काढून ओवाळला जाऊ शकतो. त्यानंतर ओवाळून झालेला तो भात आपण आपल्या छतावर किंवा बाल्कनीमध्ये किंवा आपल्या कंपाऊंडमध्ये सुद्धा ठेवू शकता. तो एका पानावर किंवा एका कागदावर ठेवला तरी चालतो आणि हा भात पक्ष्यांना खायला द्यावा. हा अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. या उपायानं आपल्या मुलांचा चिडचिडा स्वभाव अगदी शांत होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. शिवाय तुमच्या मुलांवर कोणत्याही प्रकारचं संकट येत नाही आणि म्हणून अगदी न विसरता आठवणीने पिठोरी अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी आईने हा एक सोपा उपाय नक्की करावा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.